ब्रँड दाखव, ब्रँड दाखव, हे ब्रँड दाखव, हे ब्रँड दाखव, हे ब्रँड दाखव, ब्रँड दाखव. ए गाईज, हा शर्ट जर तुम्हाला ह्या ब्रँडचा कुठे 2000 रुपयाला भेटला ना तर सांगा, मला पण घ्यायचं. हा ह्याच्याकडे 2000 रुपयाचा शर्ट हा कितीचा आहे, कितीचा आहे तुझ्या तोंडात सांग. 3000 का 2000? तोंडाने बोल.
दोन.
2000चा कुठून घेतला होता?
मांडला.
मांडला.
परिवार.
परिवारमध्ये. नमस्कार मित्रांनो, कशा आहात तुम्ही लोक? I hope तुम्ही सगळे ठीक असाल. तर गाईज, पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो, काल आपले आरती झाले, त्याच्यामधून आपल्याला पैसे मिळाले. त्या पैसे मिळून आणि पोरांनी, चार पाच पोरांनी असे पैसे काढलेत. आता आम्ही पार्टी त्या पैशांची करतोय आणि आता मी पार्टीला चाललोय. अर्धे पोरं पुढे गेलेत. हा बघा, याला तुम्ही ओळखत असाल, मागच्या ब्लॉगमध्ये होता. आणि हा पण बघा, ह्याला पण बघितला असेल, काल आरतीमध्ये होता. तर आम्ही त्याच्याकडे चाललोय. बघत राहा कंटिन्यू ब्लॉग. तर चला मित्रांनो, आता आम्ही आमच्या त्या स्पॉटवरती पोचायला आलोय. बघा, बघू शकता ती पोरं पुढे गेलेत, ते तिथं तांदूळ वगैरे धुत आहेत. चिकन आणलंय मस्तपैकी, कोंबडी. गणपती बसले, आज सगळ्यांचा श्रावण सुटला ना. आता पोरं बोललेत की घरामध्ये जर चिकन खाऊ शकत नाही बनवून, कारण का अजून सगळे जर खाणार नाहीत गणपती गेल्याशिवाय, तर बोललेत का आपणच काहीतरी कोंबडी वगैरे आणू आणि बाहेर खाऊ बनवून. काय बोलतो प्रतीक?
काय नाही बघा, आता आम्ही आलेलो इथे.
चलो.
रस्ता कुठे नाही.
मित्रांनो, आता आम्ही आलोय. हे बघा सगळी पोरं. तो बघा आमचा झाडू काढणारा.
चायनीज खाणे.
हे बघा काय, त्याच्यामध्ये चिकन आहे.
पाणी भरून आणा.
ते आता राहू द्या, चप्पल पहिले काढू द्या. आणि हे तांदूळ पांडू. हा आमचा आचार्य आहे. आचार्य देव बाबा. आणि हा आमचा झाडू मारणारा प्रवीण. लाईक करा बोल, असं कर असं. हा, शाबास. हे पेटल ना ह्याच्यावरती? मित्रांनो, आता आम्ही पाणी आणायला चाललोय. बघा, आम्हाला तिघा जणांना पाठवलं.
प्रतीक, गाणं बोल, आपण स्टेप मारू. प्रतीक, गाणं बोल.
माझ्या डोईवर भरली घागर रे भरली.
माझ्या डोईवरी भरली घागर रे, भरली घागर रे.
रस्त्याला अडवू नको.
आता आम्ही ट्रेंडिंग रील्स बनवायला चाललोय.
Trending reels.
तुम्ही पण या. आम्ही आमच्या गावाला मजा करतो, तुम्ही पण तुमच्या गावाला मजा करा.
आमच्या गावामध्ये काय नको.
आमच्या गावामध्ये काय नको.
ऐक, मनावरती काय घेऊ नका, ब्लॉग शांततेने बघा, हसत राहा. बाकी काय नाही.
हसताय ना, हसायलाच पाहिजे.
हसायलाच पाहिजे. तुम्ही हसलं नाही तर आम्हाला मजा नाही येणार ब्लॉग टाकायला. आणि हसायला नाही आलं तरी तुम्ही हसा, जबरदस्ती हसा. आम्ही नाही ना बोलणार तुम्हाला हसायला, पण हसा. काय बोलतो प्रत्येक, बरोबर ना?
मग बरोबर. भाऊची प्रगती अशीच व्हायला पाहिजे.
चला आता आम्हाला पाणी पण भरू द्या. पाणी भरल्यानंतर आपण भेटूया. काय असेल ते.
डोईवर घागर घेऊन.
डोईवर घागरे. तर चला. तर मित्रांनो, आता आमच्या गावातल्या विहिरीवरती पोचलोय. हे बघा आमच्या गावातली विहीर खूप खोल आहे आणि आता पावसाळी पाणी जास्त वरती आलंय. बघा कसं आहे.
कसं आहे दणका.
दणका यावंच लागतं.
यावंच लागतं.
नाव टाकत हॉटेल.
Okay, hotel Bhagyashree.
Hotel मगरमच्छ यावंच लागतं.
आई जायचा टाइम.
एक कापले, 10 कापायचे.
अजून 25 बाकी आहेत.
25 बाकी आहेत. कसा आहे सेटअप पट्ट्या?
ए ही गालनी तर घे.
काय झाले? पाणी कोणाला काढतात? मला नाही काढतात पाणी.
गीताच्या कधी हमको आदत आहे.
अरे धागा काय, माझ्या डोईवर भरतो घागर आता.
गचकन.
गचकन कसं?
गचकन नाही, कचकन.
गचकन. कचकन.
आता एक अंडा, एक कलशी आहे. अंडा इकडे आहे. चंगड्या बोले.
भरली तू.
लेट करून काय रे तू?
Yes bro.
चला असू दे, कसं काय असू नाही भाऊ आपला.
बंटी, तेरा साबण स्लो है क्या?
हा, बंटी. अबे साले. बंटी तेरा समजलं आहे का? कडक बोलला रे. कलशी भरून झाली फायनली, बघू शकता. आणि हे बघा, पियाला पण पाणी स्टार्ट केलं त्याने. पी रे आता गचकन पी.
आणि गावात दोन पोरे आल्यात मस्तपैकी.
बघितलं? हे हे सावट गाई, ज्याला सांगून ठेवा, मला काय असलं आवडत नाही.
बायनू बायनू बोलतो स्वतः.
शी, काय पण बोलतो हा पोरगा.
दोन पोरे आल्यात मस्तपैकी, द्रशिकच्या एक वयाची, एक माझ्या वयाची.
बघा मला मध्ये ढकलतोय, कारण का आता जाऊ द्या, माझं नाव घेतलेस तर माझा पण नंबर लागतो. चला जाऊ द्या.
आरतीपर्यंत त्या पोरी थांबायला पाहिजे.
म्हणजे आपला नंबर लागला
आरती भरत म्हणजे आमचं लवकर बघा आज बोलणार होतो.
बघा. म्हणजे सावट पोरगा कोण आहे?
आता समजा त्याच्यासाठी एक बघितले, माझ्या एक वयाचे बघितले, त्याचा काय फारकत येत नाही. तू चांगलं बोललास, माझ्या भल्याचा बोललास तू.
बघा.
आता आता मी असं तसा पोरगा आहे मग.
मी आता तुमचं वाईट बघू नाही शकत ना.
आता त्यांनी माझं एवढं नाव घेतलं, मला आग्रह करतो एवढा तुझ्यासाठी एक. चल चला जाऊ द्या, ठीक आहे, चला. काय नाही.
अरे तुझ्यासाठी पोरगी शोधली मी, हेच बोलतोय मला सेटिंग लावते. आता पोरगी बघितली तर नाही बोलतोय.
नाही नाही, चालेल मला, चालेल.
कोई आपसे प्यार क्यों करेगा?
चालेल तुला?
आवडेल मला.
चालेल तुला?
आवडेल मला.
काय नाही, चला आता दुसरा पण हंडा भरत आलाय. टाक गचकन.
कचकन टाकू कचकन. वो तू काय वो तू बस.
हम्म? मी गाली नहीं दे सकता.
ये हम गांव के लड़के लोग ऐसे, हमारा ऐसे होता है, हमारा ऐसे होता है,
<laughs> हमारे यहाँ ऐसा ही होता.
हमारा ऐसे होता है.
अरे इधर ऐसा ही होता है.
पाणी बघा आणि चला आता हंडा उचले. चलो.
ए, मोठा कोण घेणार? माझी घागर तू घेतलीस.
चलो. मोय मोय. गाईस, आम्हाला स्पीकर आणा जायची म्हणून तो उतरतो मी परत. चलो.
त्या मोठ्या
गाईस बघा, माझ्या काय रांडाच्याने हंडा दिला मोठावाला. छोटीवाली कलशी घेतली होती ही, तर हा ही सोडून माझ्या काय हावाला मोठा हंडा दिला. आता काय बोलतोय बोलतोय व्हिडिओ मध्ये दाखवतो संघर्ष करतोयस तो.
माझ्या डोईवर
चला आता काय बोलू मी, हॅशटॅग संघर्ष.
संघर्ष दाखव, संघर्ष.
हे बघा डबाक, हे बघा डबाक.
पाने के लिए कुछ होना पडता.
हा, कुछ पाने के लिए कुछ खोना पडता है.
तिथं वाटतं टायर फसलेला होता कोणाच्या तरी.
कोणाचा नाही, गाडीचा.
हा, गाडीला कोणाच्या तरी.
टायर कोणाला फसेल?
कोणाचा पण फसू. गाईज, आता 15 मिनिटाचा प्रवास करून आता मी परत तिथं पाणी घेऊन आलोय.
एवढं पण खोटं नको बोलू vlog मध्ये.
बोलायचं होतं तुला, तुला बोलायचंच होतं काय?
चिल्ला चिल्ला के स्कीमें बता दे.
काय नाही, जाऊ दे आता. माझी त्याला इज्जत काढायचीच होती तर काढली. आणि ते बघा आम्हाला कामाला लावून तिथं बसलीत. काय झूम केलं असतं पण मला काय सांगू तुम्ही.
तो बघा तो.
ते राहून दे.
हायला राहू दे बोलला. हायला असा करतो तुला. शी.
असू दे, मरू दे, का आता यांच्या बरोबर लागलाय.
हा पण हे
यार शी असा करतो.
2000चा शर्ट आहे, 2000चा.
2000 शर्ट, शर्ट कुठून घेतला सर 2000चा?
जुडिओ.
<laughs>
जुडिओ. ब्रँड दाखव, ब्रँड दाखव, ब्रँड.
ए ब्रँड दाखव, ब्रँड दाखव, ए ब्रँड दाखव, ब्रँड दाखव.
आता करून द्यायचं.
ए गाईज, हा शर्ट जर तुम्हाला या ब्रँडचा कुठे 2000 रुपयाला भेटला ना तर सांगा, मला पण घ्यायचं. हा ह्याच्याकडे 2000 रुपयाचा शर्ट हा कितीचा आहे, कितीचा आहे तुझ्या तोंडात सांग. 3000 का 2000? तोंडाने बोल.
दोन.
भाई यहाँ पे क्या हो रहा है? भाई यहाँ पे क्या हो रहा भाई?
2000चा कुठून घेतला होता?
मांडला.
मांडला परिवार मध्ये.
परिवार म्हणून.
गाईज, परिवार मध्ये जाऊन आता तुम्ही पण चेक करा, मी पण चेक करतो. जर 2000चा ह्या लोगोवाला जर शर्ट भेटला तर मला नक्की कमेंट मध्ये सांगा. पॅन्ट आणि पॅन्ट कितीला घेतली? पॅन्ट आहे, ए पॅन्ट कितीला घेतली? पॅन्ट पॅन्ट कितीला घेतली?
ते काढायचं नसतं, तू दाबलास का जोरात?
पॅन्ट पण 2000ला.
दोन चार गेले.
पॅन्ट दाखव. हे बघा गाईज, पॅन्ट बघा. हे बघा गाईज, पॅन्ट बघा.
अरे पॅन्ट नाही.
मग कोणती पॅन्ट आहे?
4000 रुपयाची.
पॅन्ट बघितली कसली भारी आहे. भेटेल तुम्हाला, भेटेल का कुठं 2000 रुपयाला ही पॅन्ट?
हे कनेक्ट कर.
तर मित्रांनो, आता आम्ही भात शिजवलाय. हा बघा, भात शिजलाय सगळा. इकडे पण बघा, हा भात शिजून झालाय. आणि आता तो घेऊन आता याच्यामध्ये रस्सा घालणार आहे. आणि आपला कुकिंग करणारा पांडुदा, पांडुदा यांना काहीतरी सांगायला.
Master chef.
हा
चुकून बोललो, चुकून बोललो.
चुकून गलतीच वगैरे काय.
जेवा आणि झोपा.
जेवण गाईज, आता पाणी टाकलंय. आता याच्यामध्ये काय काय येणार आहे
अजून पाणी लागत
बघा कसं पाणी टाकलेलं आहे.
बघा.
पाणी अजून लागत.
कसा कसा रसा करणार आहे, कोणत्या प्रकारे? निवद भात ना, निवद भात गाईज, निवद भात बनवून खाणार आहे आता आम्ही.
पकड रे भांडू, हात लाव.
चिकन आता आणतो आणि चिकन मध्ये टाकून तुम्हाला पूर्ण रेसिपी दाखवतो. तर मित्रांनो, आता मसाला टाकताय. एक पदार्थ पडला. अजून गरम तेल आपलं तेल बोलतोय, पाणी अजून गरम झालं नाही. आता मिक्स करून त्याच्यामध्ये चिकन पडणार आणि गावठी मसाला आहे आपला ओरिजिनल. निवद भात बनवून खाणार आहे सगळे पोरं. दरवर्षी पार्टी करताना हाच पोरगा असतो आमचा, म्हणजे हाच दादा असतो जेवण बनवायला. खूप मस्त आचार्य. बघा हे चिकन चिकन टाकतोय.
बघितलं ना का माझा?
हे बघा, चिकन टाकतोय. थोडस चिकन पडलं, अजून थोडस पडल. टाकी पटकन. किती किलो चिकन आहे? 5 किलो, अडीच. 5 किलो बोलला असतं वाची फेकलं असतं ब्लॉग मध्ये तर काहीतरी वाटलं तरी असतं लोकांना. काहीच फेकायला पण येत नाही ना.
अबे साले.
5 किलो ते तर बरोबर आहे. 2.5 किलो आहे गाईज. मी पण चुकून बोललो ते, तुम्ही पण समजून घ्या.
उडी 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 उडी, हे मार, हे आईला, एक नंबर.
गाईज, एंटरटेनमेंट साठी याला आणलाय. जोपर्यंत जेवण आमचं बनतंय ना तिथे, तोपर्यंत हा एंटरटेनमेंट साठी नाचतोय का आकडे आले काय माहिती, समजतच नाही काही. नाचतोय का आकडे आले काय माहिती, समजतच नाही काही. एक वाकडा वाकडा असा तर असतोय. आता वॉर्मअप चालू आहे. वॉर्मअप नंतरला जोरात येणार.
नदी करे.
कौन है ये लोग? कहां से आते हैं ये?
ये सब क्या देखना पड़ रहा है? अच्छा है मैं अंधा हूँ।
गाईज, आता आम्ही बाला डान्स करणार आहेत. सगळी पोरं रेडी झाले. आता तुम्ही पण बघत राहा बाला डान्स आम्ही कसं करतोय ते. आम्हाला येत नाही असं पण काय, पण आम्ही असंच नाचणार आहे मजेसाठी. इथं आलोय ते एन्जॉय थोडंसं करतो. तर चला बघा तुम्ही.
प्रवीण प्रवीण बाला डान्स.
भाई, यहाँ पे क्या हो रहा है? भाई, यहाँ पे क्या हो रहा?
असा तसा चालतो, त्यात काय रे? भाई आहे तो मोठा दादा आहे तुझा. हा काय असा बघ, असा आहे, असा बघ, असं मग
लाज वाटते का तुला एवढ्याशा पोरग्याला हात मारताना?
असं द्या असं खेळत होते ना.
मारत होता काय? रडायला आलाय बघा आज. रडायला आलाय, रडायला आलाय.
मग काय बारका भाऊ मारला.
तोंड बघा तुम्ही, सांगा आता रडायला आलाय का नाही. लय मारलाय आणि.
ए, तिकडे आपलं चिकन झालं काय बघायला?
तर आपण चिकन दाखवतो तुम्हाला, चिकन दाखवतो. हे बघा काय रसा वाटतोय काय हे बघा, हे बघा कलेजी, कलेजी बघा, कलेजी वरती आले. कारण आता आम्ही कबड्डी खेळत होतो, कबड्डी खेळून झाले. हे बघा घामाघूम झाला सगळा. आणि आता आमच्या रसाला बघा कसं कड आलाय, उकळी आले एकदम एक नंबर. आणि हा बघा रसा टेस्ट करतोय, कसा लागतोय रसा सांग.
चांगला आहे भाई, चांगला आहे.
चांगला आहे बोलतोय. तुला टेस्ट करायचं असेल करून घे. हा काहीच कसा लाल लाल रसा झालाय, एक नंबर.
आत्मांना दाखव ना.
निवत भात असा आतमध्ये बुडवला असा मोबाईल, पण जाऊ द्या, हा नको बोलला.
अबे साले.
आयफोन स्विच निघत. आता गाणी लावतो आणि परत आम्ही बाल्या डान्स करणार आहे. हे बघा, साऊंड सिस्टम मॅनेजमेंट वाला हा तो मगाशी रडत होता हा साऊंड सिस्टम वाला. त्याला पैसे, त्याने ह्याला पैसे कमी दिले, पैसे देतच नव्हता. हा बघा, हा तो पैसे देणार आहे. आणि आता तर मित्रांनो, आता आमचं सगळं जेवण वगैरे रेडी झालंय. हे बघा, सगळे जेवायला बसले.
रसा घ्या प्यायला नंतर.
पांडुदा, हे बघा, हे इकडे बघा रे.
थांब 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 थांब.
चिकन खातोय. हे बघा आमची ताई, आम्ही एका ताटामध्ये दोघं दोघं जेवतोय. तर आता जेवण घेतो. हे बघा गाईस, हे बघा चिकन.
ब्लॉगर लोक असे बोलले तर बोलतील अरे.
चला जेवतो, त्यानंतरला भेटूया. Bye bye. प्रतीक बाबा, कसा रसा आहे?
मस्त.
जेवणच मस्त झालंय ना? तर मित्रांनो, आता आमचं जेवण करून झालेलं आहे, सगळं संपलंय. आणि हा बघा, हा निघाला पण घरी जायसाठी. आता आम्ही खाऊन पिऊन झालंय, आता भांडी वगैरे सगळी घेणार आणि आता घरी जाणार. हे बघा, सगळं संपलंय, सगळं पत्ते झालंय. हे तुला जेवण कसं वाटलं सांग रे.
जेवण एक चुम्मेश्वरी.
चिमचोरी. साई, तुला कसं वाटलं जेवण?
भारी भारी, एकदम भारी.
दे. जेवण कसं वाटलं तुला?
एकदम मस्त, भारी.
भारी नक्की. मग वरती बघून बोल ना.
थांब ना जरा, काम.
जेवण कसं वाटलं तुला?
रीडिंग करतो.
हा बघा, रस्सा पितो आता.
रस्सा बघा, रस्सा.
रस्सा दाखव, रस्सा दाखव, दाखव. काही काही रस्सा बघा. तुम्हाला असं फिका फिका वाटतं, पण रस्स्याची टेस्ट आहे ना, सांग तू तुझ्या तोंडाने सांग. एक नंबर, अप्रतिम, जबरदस्त. जेवण कसं होतं? जेवण
जेवण छान होतं, मस्त. रस्सा बिस्सा झणझणीत होता.
दणदणीत होता.
नाकातून सांगतात.
नाकातून दूर निघाला बोलतोय. तर काहीच चला, आपला ब्लॉग इथेच एंड करतोय. ब्लॉग आवडला तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटू आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Bye bye.